पात्र आहे, काही अतिक्रमण आहे का किंवा वनीकरण काही ठिकाणी आहे, तर याची पाहणी करून आलेली आहेत आणि आम्हाला रिपोर्ट केलेला आहे सर. तर त्याप्रमाणे आम्ही
2 वर्षापूर्वीची चाऱ्याची परिस्थिती भयंकर परिस्थिती होती. म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी लोक सुद्धा चारा गिफ्ट करून त्यांचा वाढदिवस आचारसंहितेच्या अगोदर, परंतु त्याच्यावर जसं पाहिजे तसं इम्प्लिमेंटेशन झालं नाही. त्याचं थोडंसं दुःख वाटते. ठीक आहे, चालते. सगळीकडे हा चारा लागवड झालेला आहे. E class land जी जमीन असेल तिथे तुम्ही त्या लिस्टमध्ये जी चाऱ्याची जी नावे दिली आहे, जसं तुमचं सुपर मेन आहेत की ज्या 3-3 वर्षात तो चारा लागवड होतो. माझी आपल्याला रिक्वेस्ट आहे, मी शेवटी माझ्या कुटुंबातले सदस्य सिल्लोडचा एका तरुण शेतकऱ्यांची आत्महत्या झाली आणि सर जोपर्यंत शेतकऱ्यांना मी काही सूचना किंवा आदेश द्यायला आलो, मी आपल्याला विनंती करायला आलो. आणि MRGS मध्ये तशी तरतूद आहे. आणि हे जे मी फोटोग्राफ्स आपल्यासमोर दाखवत आहे हे 6 महिन्यातली मेहनत आहे तुमच्या. हे स्वप्न मला असं वाटतं की अशा एखाद्या प्रोजेक्टचं म्हणजे पर्सनली घ्या.
सर, काल आमची RO meeting.